जय सेवालाल, जय सेवालाल, एकच लाल, एकच लाल. म राजश्री शंकर आडे आता पोहरादेवी ते आमेली छू.
वो ना my high लागे वाळो तम रे दो. मग सारी निवेदन कर तम कोई सूचना करो मत, विनंती छे. हा.
मग पोहरादेवी जना आता निकळी बापू, परबाती तीन वाजता निकळी. रस्ता ती मला फक्त एकच झेंडा देखाड होतो, ऊ म्हणजे धोळो झेंडा. फक्त धोळो झेंडा पूर्ण रस्ता पर देखीचू की आपण बंजारा समाज आत्रा वीज कडकड रीती, कधी पूर आरो होतो, पाणी आत्रा, तुफान आत्रा, पण आपण बंजारा समाज थांबो कोणी. आता जे आपण जमेलेचा वो आपण एकता प्रतीकचा. तो सभेती पहिले स्वतः सारू टाळी वाजवा आपण बंजारा समाजा सारू. दुसरं आता सभेती महत्वाची बात मन केतु केर सा वो म्हणजे मन खरोच बीड जिल्हा आता कौतुक करू वाटरो छ की आता हे टेजेपर कोई आमदार, खासदार, मंत्री छे तो आता महिलां प्राधान्य दे मेले ये सारू पुन्हा एकदा जोरदार टाळी वाजवतो बापू. याडी ध्यान करण सांगो जो मग पीएचडी कर रही बापू. अब मार बापू तो माहिती आहे पीएचडी म्हणजे काही, पण मार याडी म्हणून माहिती कोणी बी. याडी मार याडी बी अनाडीचा शिकपेली कोणी. तो ओन मग पूछू की याडी तोन जर कोई विचारे तार छोरी काही कर रही तो ओन केस मार छोरी एकवीसो किंवा बावीसो वर्ग शिकरीच. याडी समज गो आपण तमेन तमार शब्दान कीचू. तो बापू मग गोरूर छोरी छू, गोरू सारूच काम कर्યું नी. तो जना मार हायर एज्युकेशन वेगो મને એક વિષય લઈ રહ્યો आणि विषय पर अभ्यास करत होतो आणि पीएचडी म्हणजे आपण कधीतरी समाजावर काम करायचा. तो विचार केली मग गोरूर छु, मग गोरू सारू काम कर्યું. तो मग विषय निवडी ती आणि बंजारा महिला पर आणि आज बंजारा महिला सारू छे की मग काम कर रही छू. जर संपूर्ण महाराष्ट्र जना फररी छे आणि तो आज पण काही जे वास्तविकता आपण बंजारा समाजावर लक्ष माहिचं उ मन आज તમાર मुंडांग मांडेर छ आणि एक संशोधक करण आता मग भूमिका मांडवा सुमार. सभेती पहिले जालना जिल्हा में एक वात पूछो याडी, एक तांडेम गी मा वत सोळा वर्ष छोरीर कडे पर મને एक छोरा देखाय. मोहन विचारी बेटा तार वाया कोणत्या वर्ष में तो मको ताई का लागो पंधरा वर्ष में तो लागो. आणि एक छोरा उ याडी स्वतः कुपोषित, उ छोरा कुपोषित, म्हणजे आयवा पिढी देखो आपण कस जको. दुसऱ्या टांडेम गी बापू, दुसऱ्या टांडेम एक छोरी आणि छपचारून विचारी बा आठवी दहावी वेगे मग तो काही करेर आबा मुंडांग शिकेर नी काही शिकेर छे ताई का लागो हमने फक्त ट्रॅक्टर चलायचं. ही आपण तरुण परिस्थिती दुसरा मुद्दा विचार करो. तिसरं म्हणजे एके तांडेम गी अडी मग મને એક લક્ષ્ય माय की आपे तांडे माईर महिला दरवर्षी दस ते पंधरा मराचा का तोंडू हो तांडे माई पाणी छे आणि जे हो तलाव पर जावाचं पाणी भरे सारू म्हणजे दरवर्षी होतो मृत्यू होता दस आणि बारा रो आकडा छ. अत्री दुर्दैवी वात. दुसरे जिंतूर तांडे माई जना मा फर्रीती बापू हो तांडे माई एक बात मार लक्ष माई रस्तार कारणे ती दरवर्षी गरोदर महिला गरोदर महिला वीस महिलार मृत्यू दरवर्षी. आणि सभेतील जास्त तो दुर्दैव मन जना वाटो जना मग जालनार एक तांडेम फररी ती व ते तांडेम जान की तांडेम कोईच कोणी व्यक्ते आणि लक्ष माय की हो तांडेम प्रत्येक बाई सहित छोरी सहित छपचारू सहित सब जंगलन जाबेले ते विचारी कसे सारू हो एकच मन के बेटा कला को हम गार गोटी जमा करेन जामेले ते. मग विचारण पड की गार गोटी काई छ मन वत लक्ष माय की आपो बंजारा समाज कधीतरी शंभर वर्ष ती गारगोटीरो व्यवसाय करायचा आणि तांडेमेर लोकून राजकीय सामाजिक आर्थिक शैक्षणिक कोणतीच वात माहिती कोणी येतो. ओंदूर फक्त एकच काम येतो तीन वर्ष छोरी या छोरा जरी रो जंगलन जारण गारगोटी वटाणलाय रो. ही परिस्थिती जना याडी बद देखी नाही खरोच आखी अश्रू हो गई की आज बी मार बंजारा समाज कत करन. आणि मग कदाचित मग आधी ती केस सकू की तमार बी तळमळ वेरी की काही बात सही. तो ही जर परिस्थिती आपण बदलावू वांग्या जर आपण समाज आपण विकास करू वांग्या तो ओर सरू एकच पर्याय छ आणि ऊ म्हणजे एस टी आरक्षण. अब सभेचे महत्व म्हणजे जना मग रस्ता ती आरी ती मन एक दादा देखाय पाणी आरो तो खूप जास्त मग गाडी थांबाडी आणि ओन मोटरसायकल तो मग विचारी दादा कत जारो छी मको बेटा मोर्चा सका लागो मग बिडन जारो सका लागो बाबू कशाला मोर्चा सका मको बेटा माहित छे लागो पण मन काहीतरी लेर सका लागो ओर सरू मग जारो चुक लागो बाबू काय लेर छ मको आरक्षण लेर सका लागो मको माहित छ तो ना आरक्षण काही छ कोण बेटा लागो मालम छे पण मग वत जारो चुक लागो मन काहीतरी तो सरकार एखादी लेर छ मको ठीक छ. तो सभेते पहिले आता तो आरक्षण म्हणजे काही मग इतना भूमिका आता मांडरी छू तो आता मन दी महामानवेर नाम लेवांगाचा ऊ म्हणजे छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण भूल सकानी आरक्षणाबद्दल तो म्हणून मग आता वंदन करू छू. आणि दुसरं म्हणजे आरक्षण मार मते एक साधन छ जेती आपण शैक्षणिक आणि राजकीय वाट मळीय ही म्हणजे आरक्षण. अब दुसरा मुद्दा मेन म्हणजे बापू आरक्षण का गरजेचं आपण मग एक संशोधक करण्याची भूमिका मांडूच बिना गौर करन सांभाळजो ध्यानपूर्वक सांभाळजो आरक्षण का आपण गरजेचं. दुसरं आज मग तुम्ही दस पैलू घेऊ बापू सांभाळजो याडी खास करून सांभाळजो तमार सर्व सही आपलो समूह आपलो बंजारा समूह समूह पूर्ण भारत भर में सबसे जास्त लोकसंख्या समूह छ. आणि जर देखे तो दुर्दैवी दिवन आता के वाटरो छ जे दस पैलू मध्ये मैं आता केवा छू सबेती पहिले महाराष्ट्र में नंबर वन एक जर कोई तो व्यसनमय म्हणजे बंजारा समाज. आज आपण तरुण सभ्यती जास्त व्यसनमय झाले सभ्यती जास्त आणि आकडेनुसार गेले बापू रिपोर्टेनुसार बोल रही आता एकही शब्द बिना रिपोर्टर बोलेवा अशी.
दुसरं म्हणजे जे सभेती जास्त विधवार संख्याचा वो आपले बंजारा समाज में. तिसरं म्हणजे सभेती जास्त जे बेरोजगारी संख्याचं वो आपले बंजारा समाज में. चौथं म्हणजे जे स्थलांतर करायचं आपण तांडव सोडून बाहेर शहरामध्ये जायचं सभेती मोठ संख्या आपले बंजारा समाज में. राजकीय प्रतिनिधित्व सभेती कमी आपले बंजारा समाज में. गरिबी सभेती जास्त आपले बंजारा समाज में. तो का ही बात आपण का लारच आहे हे सब वाते में आपण का अग्रेसर छा? येरो कारण म्हणजे बापू आपण जंगले धाटी में रेवाळ लोक आणि आपण भक्कमशा अन्याय वेदेचा अन्याय पायी आज आपण ही परिस्थितीचं जर हे परिस्थितीने आपण चेंज करेर विया, ह्या परिस्थितीत जर आपण सुधार लायर विया तर एकच मार्ग छ म्हणजे शिक्षण. आणि शिक्षणच आपले समाजावर परिवर्तन कर सकत आणि शिक्षण आरक्षण रे हो रे आपण आरक्षण सोडेर छे. दुसरं म्हणजे आबा मग खास करून आता मीडिया आता चारीवडी की आमेलीचं आणि दी तीन दिन पहिले छे की मग एक टीव्ही चॅनल पर त्यांना बातमी सांभळ रही थी तो एक मारो आदिवासी बांधव આપણે महंतन प्रश्न करायचे तुम्ही कुठल्या निकषच्या आधारे आदिवासी एस टी आरक्षण मागत आहे. तो आपण महंत तो उत्तर देना को पण एक संशोधक करण आणि एक पॉलिटिकल सायन्स विद्यार्थी करण म्हणून पुन्हा ते उत्तर देऊ इच्छितो. वो म्हणजे माझ्या आदिवासी बांधवांनो, मीडिया भाऊन लक्ष देसाल, माझ्या आदिवासी बांधवांनो, कलम तीनशे बेचाळीस अंतर्गत राष्ट्रपतीने जारी केलेल्या मूळ ऑर्डर आणि भारत सरकार लोकरू समिती एकोणीसशे पासष्टच्या शिफारशीनुसार जे एस टी आरक्षणचा जो निकष दिलेला आहे त्यामध्ये पाच गोष्टी आहे. ध्यानपूर्वक सांभाळतो बापू, पाच गोष्टी. ऊ म्हणजे एक आदिम वैशिष्ट्य. आदिम वैशिष्ट्य आजही बी सभेती मोठो आपो पहनावा की जे मारी आडी आज फेरमेलीचं हस्तकला बैलगाड्या हे आमचे पुरावे आहे की आमच्याकडे आदिम वैशिष्ट्य आहे. दुसरा मुद्दा म्हणजे विशिष्ट संस्कृती. संस्कृत विषय छे बापू आपो गाना नृत्य आपे आत्रा तो पूर्ण भारत भर की अति सुंदर संस्कृती कधीच छे. दुसरा झाला. तिसरा निकष आहे आमचा भौगोलिक अलगाव. भौगोलिक अलगाव म्हणजे बापू जत्रा बी मग तांडेम फरमेलीचू मराठवाडा जत्रा बी मग तांडेम घेचू मन वत फक्त आणि फक्त छे की गामे माहिती बारा आपण तांडे देखायचो. तर तिसरं वैशिष्ट्याला पण आम्ही पूर्ण करतो. चौथं जो मुख्य आहे ते म्हणजे मुख्य समाजाशी संपर्क दूर. तो जत्रा बी आपले तांडाचा प्रत्येक गामे कंती तांडा दूरचा म्हणजे मुख्य समाजाची आपण दूरचा. आणि पाचवं म्हणजे मागासलेपणा. તમે મારपेक्षा તમે सबेन जास्त माहिती हुई जना क्रिमिनल टाईप ऍक्ट आपे पर लागतो तो चोरू नंगू आपण जीवन जगेचा और आता मागासल्या कोई कोणी तर एसटी आरक्षणच्या प्रत्येक निकष आम्ही पूर्ण करतो, म्हणून आम्हाला एसटी आरक्षण दिलाच पाहिजे.
वा वा वा.
आणि जे कोणीही कुठलेही माझे आदिवासी बांधव असो, कोणीही असो, साहेब जे तुम्ही विरोध करत आहे, आज मी तुम्हाला या ठिकाणी इथे पुरावा आणलेला आहे, त्या पुराव्यानुसार आम्ही सांगू शकतो की आम्हाला एसटी आरक्षण का हवं. सर्वात प्रथम पंधराशे नव्वद मध्ये एन ए अकबरी अकबरेर काळेमाई आपे बंजारा समाजन आदिवासी उल्लेख करमेलोचो. दुसरं सांगो, इंग्रजांनी आदिवासीचे सर्वेक्षण जेव्हा केले होते सतराशे शहात्तर मध्ये, तेव्हा सुद्धा आदिवासीचा उल्लेख केला आहे. चौथा, अठराशे एकवीस मध्ये इंग्रजांनी जेव्हा जातनिहाय जनगणना केली होती तेव्हा सुद्धा आदिवासीच म्हणून संबोधल्या गेले आहे बंजारा समाजाला. चौथा, भारतीय दंड विधान आयपीसी अठराशे साठ आणि सीआरपीसी अठराशे बहात्तर लागू केलं तेव्हा सुद्धा बंजारा समाजाला आदिवासी म्हणूनच संबोधले. पाचवा, अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे एकतीस जवळपास सहासष्ट वर्ष जेव्हा जनगणना होत होती तेव्हा सुद्धा बंजारा समाज तेव्हा सुद्धा बंजारा समाजाला आदिवासी म्हणूनच संबोधले आहे. पाचवा, ज्याच्यामुळे लढाई आज चालू आहे, हैदराबाद गॅझेट एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस, त्यामधला मी उतारा या ठिकाणी वाचून दाखवते. जे लोक विरोध करत आहे त्या लोकांसाठी हा उतारा आहे. The Lambadas, otherwise called Banjara or Sugli, are a large wandering tribal found in the great numbers throughout the Hyderabad state, particularly in the district bordering Berar and the Marathwada region. They are regarding as a distant tribe separate Hindu caste. Hyderabad gazette मध्ये नमूद आहे बापू, हे त्याचा हे त्याचा पुरावा आहे. पाचवा सगळ्यात आणखी महत्वाचा पुरावा जो मी या ठिकाणी देत आहे, सीपी बेरार नुसार दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये स्पष्ट उल्लेख आहे, Scheduled Tribe List of Central Berar Process Province State. त्याच्यामध्ये चार ज्या जाती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये पहिला आहे आग्रा, अंध, बाईगा. आणि ध्यानपूर्वक सांगो, जो चौथा मुद्दो छ जे सीपी बेरार सुद्धा नेमेला तो हैदराबाद गॅझेटन तो छच, सीपी बेरार सुद्धा छ की चौथा मुद्दा छ बंजारा समाजी आदिवासीकरण उल्लेख छ. तर जेव्हा एवढे सारे पुरावे आमच्या जवळ आहेत तर आम्हाला विरोध कुठल्या गोष्टीवर तुम्ही करत आहे, हा माझा प्रश्न संपूर्ण आदिवासी बांधवाला आहे. मी माझ्या प्रत्येक जे लोक विरोध करत असेल मी त्यांना नम्र विनंती करते बापू की आम्हाला सहकार्य करा. आमच्याकडे एवढे सारे पुरावे जेव्हा आहे तर आम्हाला एसटी आरक्षण मिळायलाच पाहिजे. दुसरं म्हणजे मार भेना आता जो बोली तेजस्विनी सृष्टी, खरंच मन गर्व येऊ की मार समाज मेरी छोरी आज बोल रही, कारण आता पाच बापू सांभाळो शांत बेसो. मग आता तमार सारू ती पोरा देवी ती आमेली जो अत्रा दूर ती की मार समाज नाही जाओ, फक्त आवाज मत करो आणि ध्यानपूर्वक सांभळो, कारण की लढाई आपण आखरीपर्यंत लढेर छ, आपण थांबेर छेई, तो ओर सारू प्रत्येक उत्तर आपण देर छ. लोकून तर ध्यानपूर्वक सांभळो की म काई केरी छू. जसो तेजस्विनी की की आपण प्रत्येक राज्य में आपण वेगळा वेगळा छा. बापू, बंजारा समाज म्हणजे एक कुटुंब छ आणि कुटुंबेर व्यक्ती सारू अलग अलग न्याय का? जना आपण लोई, आपण संस्कृती, आपण बोली भाषा, आपण खानपान, आपण वेशभूषा जना एक छ, तो आपण कुटुंबेर लोकून का अलग अलग न्याय? ई मार सरकारेन प्रश्न छ की जेव्हा आम्ही तामिळनाडू, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, उत्तर प्रदेशमध्ये एस टी मध्ये, कर्नाटकमध्ये एस सी, मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, जम्मू काश्मीर, पश्चिम बंगालमध्ये ओबीसी आणि महाराष्ट्रामध्ये व्हीजे. तर हा कुठला न्याय आहे की आपला एका कुटुंबाला एक न्याय द्यायचा आणि दुसऱ्या कुटुंबाला दुसरा न्याय द्यायचा? तर हा प्रश्न माझ्या सरकारला आहे. तर मी सरकारला विनंती करेल की आम्हाला एस टी आरक्षण द्यावे.